चालू
बाणासुर दर्पहरण कथन.
बाणासुर दर्पहरण कथा.
कथन.
बाणासुर मग एकदी महादाईसी पुसिले, जी जी श्रीकृष्ण चक्रवर्ती बाणासुराची या भुजा कवने निमित्ते छेदल्या. बाणासुर त्यांना काष्टाच्या भुजा लावलेल्या त्या. सर्वज्ञ म्हणितले बाणासुरे महादेव प्रसन्न केला. महादेव ते अशी महादेवानं त्याला नाही ना पौंड्रिकानं काष्टाच्या भुजा लावल्या आणि बाणासुराला महादेवानं दिले सहस्त्र भाऊ. श्रोणितापुरीचे राज्य दिनले, वरद पुत्र केला. ऐसे बाणासुरा राज्य करता एकदी कैलासा जाऊनी बाणासुरे महादेवा ते म्हणितले, माझ्या भुजांसी पुरे ऐसा क्षत्रिय व्हावा. महादेव म्हणितले हे काही मागितले ना मज हेची व्हावे. महादेव म्हणितले होईल. मग आपुल्या नगरासी आला तव उखा कन्या झाली.
का?
उषा, हा उखा म्हणजे उषा.
विषय
अगा बाणासुरा ये उखेसी जो वर होईल ते निमित्त तुझ्या भुजांचा छेद होईल. मग तेने उखा दुर्गी साता खनाची या उपरीवरी गातिली, दारवंठे वर्जिले, तिला तिकडं नेऊन ठेवलं सात खणाच्या पलीकडे. आणि कैलासा जावे एर कोठेची न वचावे ऐसी थोर निर्वडी केली त्यानं.
त्याच्यामध्ये निघते आपल्या हरिविजयमध्ये.
मग एक वेळ उखा कैलास अशी गेली, पार्वती येसी तप करून वरद केले. पार्वती या म्हणितले तुझ स्वप्नीचा वर होईल, तुझ्या स्वप्नात जो मुलगा येईल जो वर म्हणून तोच तुझा वर होईल म्हणे. मग उखा आपुल्या भुवनासी आली. पार्वती जो वर सांगितला होता तो उखेशी स्वप्नी आला. आणि मग उखा अनिरुद्ध देखला, प्रद्युम्नाचा मुलगा म्हणजे श्रीकृष्ण महाराजाचा नातू.
मुलगा, हा. हरिविजयमध्ये आहे ही गोष्ट. हा.
ऐक.
स्पर्शिला क्षेमालिंग दिनला, चेईली तव काहीच नाही, जागी झाली तर काहीच नाही.
काहीच नाही. हा.
हा मग अवस्था प्रकाटली, नव अवस्था प्रगटल्या तिला. मग चित्ररेखा तिची मैत्रीण होती, ती म्हणतले तुझा अवस्था का भाविनली, स्वप्नावस्था सांगितली. तव चित्ररेखा म्हणतले आओ माये तुवा तो आपुला वरे तू बरवा निरुता ओळखला आहे ना हो. मग चित्ररेखा तिन्ही लोका लिहिले, तया तू उखा अनिरुद्धासी न देखी. तिने सगळे दाखवले चित्ररेखेने.
चित्र काढू काढू दाखवले.
हा मग चित्ररेखा द्वारावती लिहिली, श्रीकृष्ण चक्रवर्ती लिहिले. मग उखा म्हणितले तो ऐसाची आहे परी हा नव्हे.
नव याच्याच वंशातला.
हम्म. मग प्रद्युम्न रेखीनला उखा म्हणितले ऐसाची आहे परी हा नव्हे. मग चित्ररेखा अनिरुद्ध लिहिला. मग तिने अनिरुद्ध लिहिला. उखा म्हणितले हा होय. मग चित्ररेखा अंतरी दसा घटिका द्वारावती येसी आली, अंतराळातून आली.
आणि अनिरुद्धा निद्रिस्त मंचका घेऊन गेली. झोपलेलाच होता त्याला घेऊन गेली. अनिरुद्ध उखेशी शेष पाटू भरिला. मग दोघे दोघे सुखी असो लागे नली. ते संसार सुरू झाला. ऐसे असता बाणासुराशी ठाऊक झाले. मग मा उखेची घरी झाडा घेती ना ते वेळी अनिरुद्धासी बाणाचे सैन्य धरावया चालिले. तेव्हा अनिरुद्धे मारिले. मग अनिरुद्धासी बाणासुराशी थोर संग्राम झाला. मग बाणासुरे नाग फासू घालून अनिरुद्ध धरिला. नागाचा फास घालून धरला. मग बंदीशाळे घातीनला हा वृत्तांत नारदे जाऊन द्वारकेसी श्रीकृष्ण चक्रवर्ती पुढा सांगितला. मग सपरिवारी यादवासी गरुडावर बैसून श्रोणितापुरासी आले. बाणू युद्धा लागी बाहेरी निघाला. तेव्हा नारदे महादेवापासी जाणविले. तो बाणासुराचे नि कैवारे तेथ आला. इकडे सांगितलं, महादेवाला जाऊन सांगितलं. मग श्रीकृष्ण चक्रवर्ती मोहनास्त्र घालून महादेव मोहिला. बघा, मग भौमासुराची या भुजा सुदर्शनाने छेदनलिया.
हं.
सुदर्शनाला काहीच अवघड नव्हतं. जिकडं सोडलं ते सगळं नायनाट करून टाकू शकत. चारी राखी नल्या, चार ठेवल्या.
हं.
मग ब्रह्मास्त्र काढले. मग महादेव युद्धा प्रवर्तला. तो ब्रह्मे निवारला. महादेव निघाला युद्ध करायला.
हं.
ब्रह्मदेव म्हणे थांब, तू नको करू. मग अवघे हा संधी केला आणि अनिरुद्ध सोडिला. संधी केली मग सोडला. उख्या अनिरुद्धाचे लग्न लाविनले.
हं.
चार दिवस सोहळा झाला. महादेव आपल्या स्थाना गेले. मग श्रीकृष्ण चक्रवर्ती उखे अनिरुद्धासहित द्वारकेशी विजय केले.
विजय केले. हां.
हा. पौंड्रिक काशीश्वर सुदक्षिण द्विविध वध कथन. मग एकुदी कवनी भक्तजनी सर्वज्ञाते पुसिले. जी जी श्रीकृष्ण चक्रवर्ती पौंड्रिक कैसा वधिला. सर्वज्ञ म्हणितले कौशिक देशीच्या पौंड्रिक राव तो आपण या ते वासुदेव म्हणवी. स्वतःला प्रति वासुदेव म्हणायचं. दोन्ही काष्टाच्या भुजा केल्या, काष्टाचा गरुड केला. तेने श्रीकृष्ण चक्रवर्तीसी दूत पाठविला. जे वसुदेव हे माझे नाव सांडावे. शंखचक्र गदा खड्ग वैजयंती रथ गरुड कौस्तुभ पद्म ये अवघे आभूषणे भरणे पाठवावे. चरणोदरी युद्धासी यावे. ऐसे ऐकून श्रीकृष्ण चक्रवर्ती यादवेसी तेथ विजय केले. मग पौंड्रिक विकट विशाळ कराळ भयंकर रूप धरोनी रणभूमीसी आला. तया ते देखून यादव विस्मित झाले. म्हणती एसने विशाळ रूप काही देखिलेची नाही. एक भ्याले एक मूर्छाल, एवढं विशाळ रूप देवानं घेतलं की मी त्यांनी बघितलंच नाही असं. मग श्रीकृष्ण चक्रवर्ती सुदर्शने तयाचे त्यानं पौंड्रिक त्याला स्वतःला दुसरा विष्णू म्हणायचा. गरुड काष्टाचा केला, <clears throat> काष्टाच्या भुजा लावल्या.
आणि युद्ध करायला देवालाच आव्हान केलं. मग देव त्याच्यावर चालून गेले आणि त्यानंच स्वतः विराळ <clears throat> विक्राळ <clears throat> रूप केलं. कोण्या कोणाला मूर्छा आली त्याचं बघून. मग श्रीकृष्ण चक्रवर्ती सुदर्शने तयाचे शिर तोडिले. <clears throat> ते श्री ते शिर श्रीकृष्ण चक्रवर्ती बाणी पिटिले. तो पंढरीकाचा पिता काशीश्वर वाराणसी सायंकाळी सूर्यासी अर्घ देत होता. तयाच्या आंजळीय माझी पडिले. त्याने आपुल्या पुत्राचे शिर ओळखले. मग म्हणे सूर्यासी अर्घ्य देईन, मग जेने माझा पुत्र मारिला तयासी शापीन. ऐसे म्हणून शिर भूमी ठेवले. त्याला ते शाप होता त्याला पण. तयाशी आरकी देताची तयाचे शिर पडिले, काशीश्वरही मेला.
हम्म.
तव काशीश्वराचा बाप सुदक्षिण तेने यज्ञ केला त्याच्या वडिलांना. कुंडमंत्री देवता आव्हान लिया, नानाविध आहुती दिन लिया. मग नग्न होऊन त्रिकोण यंत्र केले. मग तिया अग्निकुंडामधून देवता निघालिया. धगधगीत सकृता देवता निघाली, तियेसी प्रार्थिले द्वारावती आणि अवघे यादव आणि श्रीकृष्ण भस्म करावे.
हम्म. त्या कुंडातून निघाले.
हा, इतुकेने ती द्वारकेसी आली. द्वारकेसी वने जाळू लागल्या. मग त्यावरी श्रीकृष्ण चक्रवर्ती सुदर्शन मोकळीले. ते धगधगीत चालले. मग सुकृता भिवून पळाली, वाराणसीशी गेली. सुदक्षिणू ग्रासीला, वाराणसी जाळिली. ते ऐकोनी सुदक्षिणाचा मित्र द्विविद वानर तो आपुलेनी वानर सैन्यशी द्वारकेशी आला.
हम्म.
सात अहोरात्रे द्वारकेवरी शिळा वर्षला. सात अहोरात्र पाणी पाडलं, इतकं शिळा म्हणजे भयानक मेघगर्जना सहित. तेने अवघे यादव नगरजन पिडले. मग श्रीकृष्ण चक्रवर्ती बळीभद्र देवा ते म्हणे, द्वादो हा द्विविध तुम्ही वधावा, यांचे निधन तुमच्या हाती आहे. मग बळीभद्रदेव युद्धा निघाले, द्विविध थोर युद्ध केले. मग बळीभद्रे मुसळे हाणून द्विविध वधिला आणि मग एर वानर सैन्य सहारिले. मग बळीभद्र देव नगर प्रवेशले, देवी पुष्प वर्षाव केला. मग अवघे यादवा क्षेम झाले, नगर लोक सुखी झाले.
दंड.
दंडवत हो.